हातकणंगले शहरात एकसंघ असलेल्या भाजपला गळती लागण्यास सुरुवात झाली आहे. मंगळवारी हातकणंगलेतील भाजपच्या प्रदीप वाडकर, राजू वाडकर यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. नगरपंचायत निवडणुकीत हा भाजपला मोठा धक्का मानला जातोय. काँग्रेसमध्ये प्रवेश करत दोन वाडकरांनी केला भाजपला रामराम. सर्वत्र स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांनी कंबर कसण्यास सुरुवात केली आहे. पक्ष बळकटीसाठी नेत्यांच्या बैठका सुरू आहेत. सर्वत्र राजकीय वातावरण तापत असतानाच हातकणंगले तालुक्यात भाजपला खिंडार पाडण्यात महाविकास आघाडीचे नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीचे दावेदार दीपक वाडकर यांनी हातकणंगले तालुक्याचे भाजपचे विशेष कार्यकारी अधिकारी प्रदीप वाडकर आणि राजू वाडकर यांना काँग्रेसमध्ये प्रवेश देऊन भाजपला धक्का दिलाय. विधान परिषदेचे गटनेते काँग्रेस आमदार सतेज पाटील, माजी आमदार राजूबाबा आवळे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश झालाय. स्थानिक स्वराज्य निवडणुकीमुळे राजकीय वातावरण तापतंय. पक्ष बळकटीसाठी प्रत्येक पक्षाच्या नेत्याकडून बैठकांचं सत्र सुरू आहे. महानगरपालिकेवर आपल्या पक्षाचा झेंडा फडकवण्याच्या दृष्टीनं रणनीती आखली जातीये. कोल्हापुरात आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वात पक्षात इनकमिंग सुरू झालं असून याची सुरुवात हातकणंगलेमधून झाली आहे. या पक्षप्रवेशावेळी गोविंद दरक, माजी पंचायत समिती सदस्य दीपक वाडकर, डॉक्टर अभिजित इंगवले, बाळासो वरुटे, चारुदत्त हापटे, प्रकाश खांडेकर यांच्यासह काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.